सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
आज सकाळी शिरवळ येथील सटवाई कॉलनीमधील शिरवळ ग्रामपंचायतचे सरपंच रविराज दुधगावकर, उपसरपंच ताहेर काजी आणि सदस्य यांच्या विशेष प्रयत्नातून शिरवळमधील बऱ्याच दिवसांपासून दुर्लक्षित असलेल्या सटवाई कॉलनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलांना टीई कनेक्टिव्हिटी यांचे C S R ऍक्टिव्हिटी मधून नवीन सुसज्ज इमारत मिळणार असून त्या इमारतीच्या भूमिपूजना या कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता कुंभार यांनी प्रास्ताविकपर भाषण करून मागील कालावधीतील अडीअडचणी यांना उजाळा दिला. तसेच यावेळी सरपंच रविराज दुधगावकर, टी कनेक्टिव्हिटीचे शिवाजी सकटे, संजय होन, एम डी विश्वनाथ सर, राजेंद्र तांबे, उदय कबुले यांनी मनोगत व्यक्त केलं. यात रविराज दुधगावकर याप्रसंगी काहीसे भावनिक होऊन वंचित घटकांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी कंपनीने एक पूर्णांक सत्तावीस निधी उपलब्ध करून आम्हाला मोलाचे योगदान दिलं, कंपनीचे आभार मानले. तर यामुळे या गरीब कुटुंबातील मुलांना चांगले शिक्षण घेता येईल. तर कंपनीचे संजय होन यांनी ही नवीन इमारत सर्वगुण संपन्न होणार असून जिल्ह्यात सर्वात सुंदर आणि आदर्श डिजिटल इमारत बनवण्याचा आमचा मानस असून लवकरात लवकर शाळा पूर्ण करून मुलांना उपलब्ध करून देऊ असे मनोगत व्यक्त करून तरुणांनी देखील स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस करावेत अशी आशा व्यक्त केली. यानंतर भूमिपूजन करून टी कनेक्टिव्हिटी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर विश्वनाथ सर यांच्या हस्ते भूमिपूजन करून उद्घाटन इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी टी कनेक्टिव्हिटी कंपनीचे managing director Vishwanath, operator director Anil Roy, plant manager Ajay Singh, operative manager Sanjay Patil, H R head Archana Shrivastava, H R डिपार्टमेंटमधील संजय होन, प्रोडक्शन हेड शिवाजी सकटे उपस्थित होते. तर शिरवळमधील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उदय कबुले, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वातिताई बरदाडे, माजी पंचायत समिती सभापती राजेंद्र तांबे आणि गुरुदेव भाऊ बरदाडे, माजी सभापती पंचायत समिती उपसभापती सारिकाताई माने, शिरवळ गावचे आदर्श सरपंच छायाताई जाधव, माजी सरपंच लक्ष्मीताई पानसरे, माजी उपसरपंच आदेश भापकर, विद्यमान सरपंच रवींद्र दुधगावकर, उपसरपंच ताहेर काझी, ग्रामपंचायत सदस्य अनुप सूर्यवंशी, राजेंद्र मगर, प्रदीप माने आणि इतर गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या इमारतीचे काम अनुभवी कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर चैतन्य काळभोर यांना या इमारतीची निविदा दिली असून पुढील पाच महिन्यात नवीन सुसज्ज डिजिटल इमारत उभी होणार असल्याचे सांगितले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक कासुर्डे सर यांनी केले. तर या नवीन इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार आनंदात पडला. प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.